श्री साईबाबा संस्थान शिर्डीमधील कामगारांना सेवेत कायम करण्याच्या निर्णयासाठी मोठा संघर्ष करावा लागला. साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या अनुकरणामुळे हा ऐतिहासिक निर्णय महायुती सरकारमुळे होऊ शकला. कामगारांना न्याय देऊन या शब्दाची वचनपूर्ती या निर्णयामुळे झाली असल्याचं मोठं समाधान आहे, असं पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी कामगारांना नियुक्तीपत्र देताना शिर्डी येथील कार्यक्रमात सांगितलं. पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांना कायम करण्याचा निर्णय महायुती सरकारकडून घेतला. याची त्रिसदस्यीय समितीने कामगारांना नियुक्तीपत्र देण्याचा निर्णय घेतला. उपस्थित कामगारांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीपत्राचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, अतिरिक्त जिल्हाधिकारी बाबासाहेब कोळेकर, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे, माजी नगराध्यक्ष कैलास कोते, अभय शेळके, ज्ञानेश्वर गोंदकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, संदीप सोनवणे, रमेश गोंदकर, चेअरमन विठ्ठल पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती करणारा हा दिवस आहे, असं विखे पाटील आपल्या भाषणात म्हणाले. या कामासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार अजित पवार यांचं सहकार्य लाभलं. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.